या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीचे जनक माजी आमदार सूर्यभान तथा नानासाहेब गडाख यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रविवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे दुपारी 3 वाजता सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे.
सिन्नर तालुक्याचं भूषण आणि सिन्नर औद्योगिक वसाहतीचे प्रणेते माजी आमदार नानासाहेब गडाख यांचं 10 तारीख त्या संदर्भात शोकसभा आयोजित केली आहे. ही शोकसभा दुपारी 3 वाजता सिन्नर सार्वजनिक वाचनालयाच्या हॉलमध्ये होणार आहे. सिन्नर तालुक्यातील नानाप्रेमी सर्व जनतेने सर्वपक्षीय अशी ती सभा आहे. कृपया नानांच्या संदर्भातल्या ज्या काही आठवणी असतील त्या आठवणी सांगण्यासाठी सिन्नर तालुक्यातील जनतेने, जिल्ह्यातील जनतेने यावं अशी मी आपल्याला सर्वांना आवाहन करीत आहे.
आशिया खंडातील सर्वात मोठ्या सहकारी औद्योगिक वसाहतीचे संस्थापक जनक, महाराष्ट्राच्या विधिमंडळात सिन्नर तालुक्याचे ज्यांनी प्रतिनिधित्व केले, आपल्या कर्तृत्वाने आणि नेतृत्वाने सिन्नरचा दुष्काळ हटवण्यासाठी ज्यांनी आपली आमदारकी पणाला लावली, त्या सिन्नरच्या विकासाचे महामेरू माजी आमदार आणि सिन्नर तालुक्याच्या राजकारणातील भीष्माचार्य दिवंगत नानासाहेब गडाख यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी सिन्नर शहर व तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व गडाख नानांच्या परिवारावर व गडाख नानांवर प्रेम करणाऱ्या सर्व व्यक्ती, सर्व सामाजिक संघटना यांना एकत्रित करून सिन्नर शहरामध्ये उद्या सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन दुपारी 3 वाजता केलेलं आहे. या शोकसभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे आणि नानांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी, नानांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण या शोकसभेच्या निमित्ताने उपस्थित राहून आपण या नानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी उद्या दुपारी 3 वाजता निश्चितपणाने सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहात उपस्थित राहावे असं आवाहन सर्वपक्षीय आघाडीच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला विनम्रपणाने करतो. धन्यवाद.